पुढील नाम आहे एकहा. परमार्थात ज्यामध्ये भेद दाखविता येत नाहीत म्हणून तो एक आहे, किंवा ज्याच्या व्यतिरिक्त वेगळे असे काहीच नाही. भगवंताचे पहिले नावच एक आहे. भगवंताने स्वतः सांगितलेले आहे की एकोहम बहुस्याम, मी एकच एक आहे, म्हणून ह्या परमात्म्याला एक असे म्हणतात. परमेश्वर एक आहे आणि तो एकच असूही शकतो. याविषयी सर्वच धर्मांचे एकमत आहे. परमात्म्याची एकता अत्यंत अद्वितीय आहे, म्हणजे त्याच्या अद्वितीयत्वात दुसरी कोणती वस्तू सहन होऊ शकत नाही. हिंदू धर्म हे जाणतो आणि म्हणूनच त्यांनी सांगितलेले आहे की एकमेवाद्वितीय असे हे ब्रह्म किंवा हा परमात्मा आहे. आणि ह्या साऱ्या सृष्टीचा पती सुद्धा तो एकच भगवंत किंवा परमात्मा आहे. पुढील नाम आहे नैकहा. मायेच्या बळावर अनेक रूपे धारण करणारा. एक नंतर लगेच नैक म्हणजे अनेक, कारण हा नारायण सर्वांच्या मध्ये आहे, पण तो एक नाही, तो अनेक आहे. विश्वामध्ये असंख्य माणसे आहेत, यामध्ये एकासारखा दुसरा नाही. अगदी दोन भावंडे, अगदी जुळी भावंडे सुद्धा एकासारखे दुसरे असत नाही. या प्रत्येकांच्या मध्ये रंग, रूप, गुण, उंची असे भिन्न भिन्नच असते. व्यक्ती तितक्या प्रकृती अशा पद्धतीने तो अनेक रूपात प्रगट होतो. हे मनुष्या बाबतीत झालं, तसंच ते पशु, पक्षी, वृक्ष ह्या बाबतीत सुद्धा तसेच आहे. यामध्ये सुद्धा एकासारखे दुसरे कोणीच असत नाही. हिंदू धर्मामध्ये अनेक ईश्वरांचा विचार नाही, परंतु हिंदू धर्म असे मानतो की प्रत्येकाच्या आवश्यकतेनुसार चिंतनीय परमेश्वराचे रूप बदलू शकते किंवा बदलतेच, आणि चिंतनासाठी एकाच ईश्वराच्या अनेक विभूती होतात. आणि स्वतः भगवंतांनी सुद्धा 10व्या अध्यायात त्याच्या अनेक विभूती सांगितलेल्या आहेत. म्हणजे असे पहा की आपल्याला ज्ञानप्राप्ती करायची किंवा विद्या मिळवायची आहे, तर त्यासाठी माणसाने ईश्वराचे रूप सरस्वती हे मानले आहे. एखादा दुर्बळ मनुष्य शक्तिरूप अशा परमेश्वराची उपासना करेल. या सर्व गुणांना वेगवेगळी नावे दिली जातात. त्या त्या नावाने भिन्न भिन्न देवतांची कल्पनाही केली जाते. यात विरोध किंवा भांडणाचा प्रश्न येत नाही. तो ज्या रूपात ईश्वराची उपासना करतो त्या रूपात तो परिपूर्णतेचा आधार मानून घेतो. तो ईश्वराच्या दुसऱ्या रूपांचा निषेधही करत नाही, परंतु आपल्या ध्यानचिंतनासाठी तेच रूप मानतो.
म्हणून वेदाने म्हटले आहे की एकम सद्विप्रा बहु वदंती. सत्य एकच एक आहे. उपासक एकाच सत्याची अनेक प्रकारे उपासना करतात. पुढील नाम आहे सवहा. ज्या यज्ञामध्ये सोमरस काढला जातो अशा यज्ञाला सव असे म्हणतात. तो सव ज्याचे स्वरूप आहे तो किंवा सहा तोच तुम्ही, तोच सर्व आहे, म्हणजेच तोच परमात्मा आहे. कहा, कहा शब्दाचा अर्थ सुख असा आहे. ते ज्याचे स्वरूप आहे किंवा क म्हणजे ब्रह्मदेव हे ज्याचे स्वरूप आहे. तसेच संपूर्ण ज्ञानाच्या अशक्यतेमुळे आश्चर्यचकित होऊन ज्याच्याविषयी कोण असा प्रश्न केला जातो. क श्रुतीमधले परमात्म्याचे प्रथम नाव आहे किंवा श्रुतीची सुरुवातच ह्या क नी झालेली आहे. क म्हणजे आनंद आणि ख म्हणजे खुले आकाश. जिथे खुले आकाश आहे तिथेच आनंद आहे. आकाशव्यापी आनंद. परमात्म्यात किती आनंद भरला आहे तर महान आनंद आहे, अगदी आकाशव्यापी आनंद आहे. आनंदासाठी एक शब्द सुख असा आहे, म्हणजेच सुलभ आकाश. आकाश सुलभ असेल तरच सुख असेल. एखाद्या कोठडीत जर असू आपण तर तिथे आकाश सुलभ नसते, ते कमी असते, मग तेथे दुःख असते. आकाश कमी पडेल तिथे दुःख असते. सुख म्हणजे सुलभ आणि व्यापक आकाश, म्हणून ख आहे तेच क आहे. कम ब्रह्म आणि खम ब्रह्म या दोनच पर्याय निवडण्यात काय हेतू आहे तर क आणि ख ही सुरुवातीची व्यंजने आहेत, म्हणून साऱ्या वर्णमालेचे प्रतिनिधी म्हणून यांची निवड केलेली आहे. अर्थातच ही सगळी माहिती मी विनोबाजींच्या पुस्तकातून घेतलेली आहे. पुढील नाम आहे किम. विचार करण्यासारखे जे एकमेव तत्व आहे त्या ब्रह्मास किम असे म्हणतात. त्याच्याविषयी काही विचारायचे झाले तर ते किम या पदानेच विचारले जाते. श्रुतीची सुरुवात सुद्धा किम या पदाने झालेली आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की गीतेच्या 8व्या अध्यायाची सुरुवात अर्जुनाने केलेली आहे आणि ती अशी आहे, किम तद्ब्रह्म किम अध्यात्मं किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतैच किम प्रोक्तम अधिदैवं किमुच्यते. अशा ह्या किम या पदाने प्रश्न विचारले जातात, ते सर्व भगवंताच्याच विषयी असतात.
यत हे सर्व नाम स्वतः सिद्ध अशा वस्तूचे वाचक आहे, म्हणून ते ब्रह्मरूप भगवंतासाठी वापरले जाते. यत या पदानेच तो ओळखला जातो. यत या शब्दाने भागवत आणि ब्रह्मसूत्राची सुरुवात झालेली आहे. पुढील नाम आहे तद. तत् या पदाच्या साह्याने ओळख करून दिली जाते ते परब्रह्म. तत् म्हणजे ते या पदाने ओळखले जाणारे ब्रह्म हे ज्याचे स्वरूप आहे. तत्चा अर्थ विस्तार करणे असाही आहे. ब्रह्मामध्येही तो आहे, म्हणून विस्तार पावलेला आणि विस्तार करणारा असा भगवंत आहे. गीतेमध्ये तत् हे पद विराट रूपासाठी उपयोगात आणलेले आहे. तत् म्हणजे ब्रह्म प्रतीक आहे. तत् म्हणजे तो, तो जवळ नाही, तो दूर आहे. ते कुठल्याही ठिकाणाने किंवा वेळेने आपण सूचित करू शकत नाही. स्थळ काळ सर्वाहून ते म्हणजे ते परब्रह्म दूर आहे. आपण जी साधना करतो त्यात सुद्धा ते नाही, कारण चांगले काम केल्याने जर अहंकार उत्पन्न झाला तर ते कार्य आपल्याला फायद्याचे ठरत नाही. कर्मात किंवा त्याच्या फळात आसक्ती असता कामा नाही, त्याने परमात्म्याची प्राप्ती होत नाही. निष्काम निरहंकार कर्माने चित्तशुद्धी होते, मग परमात्म्याचे दर्शन होते. अलिप्ततेने पूर्ण फलत्यागाने त्याचे दर्शन होते. तत् आपल्याला अलिप्तता शिकवते. तत् अलिप्त साधनेचा, निष्कामतेचाच मंत्र आहे. आता तत् हे म्हणजे दूरदर्शी किंवा दूर असलेलं पद आहे, कारण हा जो परब्रह्म आहे तो आपल्या जवळ राहत नाही, कारण तो निर्मळ आहे, त्याच्याजवळ घाण नाही, मळ नाही. आणि म्हणून असं म्हणतात की हरी निर्मळ आणि मळ माझे हृदय. हरी निर्मळ आहे, तो माझ्या हृदयात जे काम, क्रोध इत्यादी विकारांनी भरलेला आहे, म्हणजे अशा प्रकारच्या मळाने जे भरलेले आहे, तिथे तो हरी येऊ शकत नाही. म्हणून सर्वप्रथम आपण आपले हृदय, अंतःकरण स्वच्छ करायला हवे, म्हणजेच तो आपल्या जवळ येईल. पद अनुत्तम, ज्याच्यापेक्षा उत्कृष्ट असे दुसरे काही नाही, असे जे पद, जे मोक्ष आहे, तेच त्याचे स्वरूप आहे.
ब्राह्मी स्थितीला वेदोपनिषदात तद्विष्णो परमं पदम असे नाव दिले आहे आणि यालाच गीता तद्धाम परमं मम असे म्हणते. ब्राह्मी स्थिती म्हणजे भूतमात्रात एका हरीशिवाय दुसरे काही न दिसणे. ते परमधाम प्राप्त झाल्यावर आपल्याला पुन्हा पूर्वपदावर येणे होत नाही किंवा यावे लागत नाही. पुढील नाम आहे लोकबंधू. हा लोकांचा हितकर्ता किंवा ज्याच्यामध्ये सर्व लोक बांधले जातात असा हा. हा म्हणजे हा भगवंत ज्याच्या आधाराने सर्व लोक राहतात, सर्वांना एका सूत्रात बांधून ठेवणारा हा भगवंत आहे. राजनीतीत राज शब्द आहे, तो विष्णू सहस्रनामात एकदाही आलेला नाही, पण लोक हा शब्द मात्र 7 वेळा आहे. लोकत्रयाश्रयः, लोकनाथः, लोकबंधुः, लोकसारंग, लोकस्वामी, लोकाधिष्ठानम आणि लोकाध्यक्ष. लोकांचे महत्त्व आहे म्हणून राजनीतीऐवजी लोकनीतीची स्थापना झाली पाहिजे असे विनोबाजी आवर्जून सांगतात. ईश्वर हा लोकांचा नाथ आहे, तो लोकांचा बंधू म्हणजे मित्र आहे. ज्याच्या हृदयात प्रेमाचे साम्राज्य आहे तो दुनियेचा एकच एक राजा आहे, तो सर्व लोकैक नाथ असा आहे. पुढील नाम आहे लोकनाथ. हा लोकांचा स्वामी किंवा लोक ज्याच्या प्राप्तीची याचना करतात असा हा भगवंत म्हणजेच हा नारायण. हा सर्व लोकांचे रक्षण करणारा नाथ म्हणजेच परमात्मा आहे. पृथ्वीवरील पाण्यातील सर्व जीवांची काळजी हा घेतो. याचाच अर्थ जलचर, भूचर, खेचर म्हणजे हवेत उडणारे या सर्वांच्या भरण पोषणाची व्यवस्थाही यानेच केली आहे. त्यांच्यासाठी संपूर्ण सृष्टीत विशिष्ट नियम केलेले आहेत. म्हणजे असं पहा की मासे पाण्याबाहेर येऊन जगू शकत नाहीत, ते राहू शकत नाहीत. त्यांचं सगळं असणं, जगणं, मरणं जे काही असेल ते ह्या पाण्यातच असतं आणि तिथे त्यांच्या श्वासोश्वासापासून त्यांच्या जेवणाखाणाची, त्यांच्या राहण्याची सर्व सोय या भगवंतांनी केलेली आहे. आणि कित्येक वेळा असं आपण बघतो की जेव्हा म्हणजे हवामान खूप खाली येतं आणि तेव्हा बर्फ, पाण्याचं बर्फ होतं आणि मग पाण्याचा वरचा थर जो असतो तो बर्फाचा असतो. पण मग त्यावेळी ह्या माशांचं काय होतं, तर त्यावेळी जे पाणी खाली असतं त्याचं ते जे काही हवामानाचं तापमान आहे ते योग्य प्रमाणात ठेवून तिथे सुद्धा या जलचर प्राण्यांची नीट व्यवस्था राहील याची काळजी हा घेतो.
आता जमिनीवर म्हणजे पृथ्वीवर राहणारे जे लोक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा याने विशिष्ट नियम केलेले आहेत. आणि हे जमिनीवर राहणारे जे प्राणी आहेत म्हणजे सर्व जीवमात्र आहेत त्यांना हवेत उडता येत नाही. तर हवेत उडण्यासाठी पक्षी म्हणजेच खेचर जे आहेत त्यांच्यासाठी सोय केलेली आहे आणि ते सहसा जमिनीवर फार काळ राहू शकत नाहीत. अशा विविध प्राण्यांचा आहार हा भिन्न भिन्न आहे. त्या त्या प्राण्यांना योग्य तो आहार उपलब्ध करून देतो. म्हणजे बघा की आपण जंगलात राहणारे जे प्राणी असतात, वाघ, सिंह वगैरे, तर हे खरे मांसाहारी प्राणी आहेत. पण तिथेच राहणारा हत्ती आहे तो मात्र शाकाहारी आहे. म्हणून जिथे गवताळ प्रदेश जास्त असतो तिथे या हत्तीची योजना केलेली असते. आणि बाकीच्या ठिकाणी म्हणजे हरण, ससे वगैरे हे असे जेव्हा जिथे सहज उपलब्ध होतील तिथे हे वाघसिंहासारखे पशु राहतात आणि ते शहरात येत नाहीत. म्हणजे एक माणसं सोडली तर माणसं कुठेही कधीही जातात, पण बाकीचे प्राणी आहेत ते भगवंताचे सर्व नियम पाळतात. आणि या प्राण्यांना योग्य तो आहार ह्या भगवंतांनी उपलब्ध करून दिलेला आहे. म्हणजे प्राणी जे असतात ते एकाचा आहार दुसरा खात नाही. गाय फक्त गवतच खाते, ती मांसाहार करत नाही. किंवा सिंह, वाघ असे जे प्राणी आहेत ते गवत खात नाहीत. अशा प्रकारची सर्व व्यवस्था आणि नियम ह्या भगवंतांनी केलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणचे हवामान आणि त्या त्या प्राण्यांची शरीर रचना सुद्धा योग्य त्या पद्धतीने ह्यांनी केलेली आहे. अशा रीतीने हा लोकनाथ म्हणून प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे माधव. मधुकुलामध्ये उत्पन्न झालेला. त्याचे दुसरा एक अर्थ असा आहे की मा म्हणजे लक्ष्मी आणि तिचा पती, पण इथे मात्र आपण तो बुद्धीचा पती या अर्थाने त्याच्याकडे पाहणार आहोत. आणि इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे की माझे जे खरे भक्त आहेत त्यांना मी बुद्धी योग देतो. म्हणजे भगवंतांनी बुद्धी दिल्याखेरीज माणसाला बुद्धी मिळत नाही किंवा ती जी बुद्धी आहे ती ह्या भगवंताचीच आपल्याला देणगी म्हणून लाभलेली आहे. 10व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलेलं आहे की ददामी बुद्धी योगंते येन माम उपयांतिते, म्हणजे जे माझे अखंड ध्यान करणारे, प्रीतीपूर्वक मलाच भजणारे, माझीच भक्ती करणारे जे भक्त असतात त्यांनाच मी बुद्धी योग देतो आणि मग त्यामुळे त्या बुद्धियोगाने ते मला म्हणजे भगवंताच्या ठिकाणी येऊन मिळतात. असा हा माधव आहे.
पुढील नाम आहे भक्त वत्सल. भक्तांच्या विषयी स्नेहयुक्त, प्रेमळ आणि सर्वांची अत्यंत काळजी घेणारा असा हा भक्त वत्सल. वत्सल शब्द म्हटला की खरं तर आपल्याला आईची आठवण येते, कारण आई इतकं वत्सल दुसरं कोणीच नसतं. पण हा भगवंत तर त्या आईपेक्षा सुद्धा म्हणजे आपल्या मातेपेक्षा सुद्धा भक्त वत्सल असा आहे. तर आता ह्याला खरंच तुकाराम महाराज म्हणतात की हा भगवंत कसा आहे, हा भक्तांची कशी काळजी घेतो, तर भक्तालागी न बैसे. ह्याला भक्तांच्या उद्धाराची म्हणे इतकी काळजी आहे की हा जो विठोबा आहे ना, हा खाली कधी बसतच नाही, तो उभाच असतो. कारण कधी पण भक्तांनी त्याला हाका मारलं तर ताबडतोब तो नेहमी निघण्याच्या तयारीत असतो, इतका हा तत्पर आहे. असा हा गुण भक्तवत्सल भगवंत आहे. ईश्वराची मदत मिळण्याची आपल्याला जितकी उत्कंठा आहे त्यापेक्षा जास्त उत्कंठा ईश्वराला आपल्याला मदत करायची आहे आणि त्याचसाठी तो म्हणे विटेवर उभा आहे. आणि आपल्याला माहिती आहे की युगे 28 विटेवरी उभा आणि तो वाट पाहतो की कोण मला मदतीसाठी हाका मारतोय. अर्थात त्याची जी हाक असते तर त्याच्या पण एक लक्षात घेतलं पाहिजे की आपले सर्व प्रयत्न पूर्ण झाल्यानंतर जर आपल्याला त्यात यश आले नाही आणि मग जर अशा भक्तांनी त्याला अगदी आपण ज्याला आणीबाणी म्हणतो अशा आणीबाणीच्या वेळी जर त्याला हाक मारली तर हा भक्त वत्सल असलेला भगवंत आपल्यासाठी लगेचच धावून येतो. आणि आपल्याला अशी कितीतरी उदाहरणं माहिती आहेत. अगदी सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे द्रौपदीचं आहे की ज्या वेळेला तिला कोणाचीही मदत नव्हती आणि ती अगदी अंतःकरणापासून हे गोपाला गोविंदा द्वारका वासीन वगैरे असं जे त्याला हाका मारते तेव्हा हा म्हणे द्वारकेत तो धावत धावत येतो आणि द्रौपदीचे लज्जा रक्षण करतो. असा हा भक्त वत्सल भगवंत म्हणजेच नारायण आहे. आणि म्हणूनच भक्तवत्सल हे नाव त्याला अत्यंत उचित आणि शोभून दिसणारे असेच आहे.